नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज आहे गौरी पूजन. तर आपण सर्वांनी अगोदर मिळून गणपतीची पूजा करूया आणि आरती करूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. आपल्या गणपती बाप्पाची छान अशी पूजा करून झालेली आहे. आता आपण आपल्या गौराईंचं दर्शन घेऊया. त्यांची देखील पूजा झालेली आहे आणि खूपच सुंदर दिसत आहेत आपल्या गौराई आणि गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी जगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौराईंसाठी पुरणपोळीचा नैवेद्य या ठिकाणी तयार आहे. आज आपल्या घरी आहे गौराईंचं हळदी कुंकू. तर मी छान आवरून तयार झाली हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आणि आमच्या गौराईंची सजावट देखील केलेली आहे. चला आता दाखवते तुम्हाला. ही आहे आपल्या गौराईंच्या समोर केलेली सजावट. या आहेत आमच्या आत्या आणि त्या देखील छान आवरून तयार झालेल्या आहेत. कसं वाटतंय मग तुम्हाला? आपली नितू देखील आजच्या कार्यक्रमासाठी छान आवरून तयार झालेली आहे. हॅलो कर सर्वांना. नितू, कसे आहात तुम्ही?
हॅलो, मी छान होती.
हो का?
आई माझी, बाबा आहेत, आजी आहेत, मी आहेत.
हो होय.
तू तुझी मध्ये.
कोणाला बोलवते नितू?
हाय,
हाय.
आम्ही चाललो. आजी गेली केलाय आजी जवळ आई आहे.
आत्या, मी आणि नितू आम्ही तिघी जण चाललेलो आहे आता आत्यांच्या मैत्रिणींच्या घरी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. काय म्हणते नितू?
तिथं नाही गाली तू, तिथं नाही गाली तू, कुणी नाही गाली.
काय नाही काढली?
नको नको, आमच्या घरी पण या साई पूजा.
खाली नाही, महामुनींच्यात म्हणायचं.
भागवत काकूंना माहित आहे. ही आहे मी आज गौराईंसाठी काढलेली सुंदर अशी रांगोळी. हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूपच छान झाला आणि आता वेळ झालेली आहे आरतीची. चला सगळेजण मिळून आता आरती करूया.
असं ताट नसतं मिरवा.
<laughs>
मला पिझ्झा पाहिजे.
काय पाहिजे? पिस्ता पाहिजे, देऊया.
मला एक
हो देते ना.
खाते बाय.
Welcome बच्चा. गौरी गणपतीचे कितीही फोटो काढले, कितीही शूटिंग केलं तरी मन काही भरत नाही. आपल्या गौरायांना फराळासाठी या गोष्टी ठेवलेल्या आहेत. काकडी आहेत या ठिकाणी, संत्री आणि पेरू आहे, सफरचंद आहेत. इकडे केळी ठेवलेली आहे, यामध्ये पपई आणि पियर आहेत. इकडे चकली, चिवडा हे जे आपण दिवाळीला पदार्थ करतो ते ठेवलेले आहेत. या ठिकाणी धान्य ठेवलेले आहेत. इकडे ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत सर्व. या ठिकाणी शंकरपाळ्या आहेत. इकडे रवा बेसनचे लाडू आहेत. इकडे करंज्या आहेत. आज आपल्या गौरायांना सुंदर असे हार देखील मिळालेले आहेत, त्यामुळे त्यांना एक चांगला लुक आलेला आहे. आता उद्या आपल्या गौराई त्यांच्या सासरी परत जातील, तर आता त्यांचे कान उघडायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला ना गाणी म्हणायची आहेत. तर अगोदर आपण कान उघडूया. कान उघडून झालेले आहेत एका गौरीचे, आता दुसऱ्या गौरीचे उघडायचे. आता आत्या आणि मी गाणी म्हणणार आहे गौरीचे कान उघडण्यासाठी. कोणतं म्हणायचं? हे म्हणूया ना.
आई तुम्हाला
हं? नाच आंबे नाच माझ्या अंगणात, नाच आंबे नाच माझ्या अंगणात, सावर सावर आवळस तुझा
नाचांबे नाच माझ्या अंगणात, नाचांबे नाच माझ्या अंगणात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात, घालते पिंगा, धिंग धिंग तालावरी थै थै नाच करी, धिंग धिंग तालावरी थै थै नाच करी, आंबा रंगली नाचाच्या रिंगणात, झुम झुम छुम छुम
हरी थै नाच करी, दिग दिग तालावरी थै थै नाच करी, आंबा रंगली नाचाच्या रिंगणात, छुम छुम छनन छुम छुम.
फुगडी दरबारी रंगली छान, झिम्मा खेळून रंगली गान. आंबा गिरकी घेई घोळ पायात येई, आंबा गिरकी घेई घोळ पायात येई. छुम छुम पैंजण वाजती पायात, छुम छुम छनन छुम छुम, छुम छुम छनन छुम छुम. आरती गाताना घुमते आंबा, घागर हातात घेतसे आंबा. आरती गाताना घुमते आंबा, घागर हातात घेतसे आंबा. फुफू फुंकर घाली राळ उद जाळी, फुफू फुंकर घाली राळ उद जाळी. ज्योत कापराची जळते हातात, छुम छुम छनन छुम छुम, छुम छुम छनन छुम छुम. अष्टभुजा भवानी आई, नमन साष्टांग तुझिया पायी. अष्टभुजा भवानी आई, नमन साष्टांग तुझिया पायी. तुझ्या कुशीत घेई प्रेम पाना देई, तुझ्या कुशीत घेई प्रेम पाना देई. ठेवी आम्हास तुझिया संगतीत, छुम छुम छनन छुम छुम,
छुम छुम छनन छुम छुम.
नाच आंबे नाच
माझ्या अंगणात, नाच आंबे नाच माझ्या अंगणात.
सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे नाचता मुहूर्त जाहला. ओंकार नटला, गजानन सविला मी नमिला, गजानन सविला मी नमिला, गजानन सविला मी नमिला. गौरीचे हे सुंदर बालक, गौरीचे हे सुंदर बालक, विश्वाधारे हे जगचालक, विश्वाधारे हे जगचालक. युगायुगातुनी कार्यारंभी, युगायुगातुनी कार्यारंभी, सर्व पूज्य मानिला, सर्व पूज्य मानिला. गजानन सविला मी नमिला, गजानन सविला मी नमिला, गजानन सविला मी नमिला. भारत हाती घेती लिहुनी, भारत हाती घेता लिहुनी, देविद्येचे पायस अनुनी, देविद्येचे पायस अनुनी. कलाविद्येचा महागणपती, कलाविद्येचा महागणपती.
रसिक मनी तोषला, गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला. गणराया हा नित्य विशारद, गणराया हा नृत्य विशारद, स्मरण जयाचे दुजे मोक्षपद, स्मरण जयाचे दुजे मोक्षपद. गौरी नंदन प्रसन्न होता, गौरी नंदन प्रसन्न होता, भक्त जना पावला, भक्त जना पावला. गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला. जो त्रिगुणांचा मूर्त जाहला, जो त्रिगुणांचा मूर्त जाहला, ओंकार नटला, गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला. या आंबेला चौकात फिरवा आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा आईला सोसना गारवा. हार नारळ चोळी, हार नारळ घेऊन हाती, आंबेच्या बाई टिळा लाविती, हार नारळ घेऊन हाती, आंबेच्या हाती टिळा लाविती. या आंबेचा या देवीचा छबीना मिरवान आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा. लहान थोर जमून येती, अंबाबाईचं दर्शन घेती, लहान थोर जमून येती, अंबाबाईचं दर्शन घेती. या आईची या देवीची यात्रा ग भरवान.
तर आमचा गौरी पूजनाचा कार्यक्रम ना खूपच छान झालेला आहे. सगळ्यांनी मिळून खूप छान तयारी केली आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्यानंतर गौरींची सजावट, गौरींसाठीचं जेवण, सगळ्याच गोष्टी खूपच छान झाल्या. आत्यानी पण खूप मेहनत केली. मग कसं वाटतंय तुम्हाला?
खूपच छान वाटतंय मला.
आणखी?
खूप आनंद झाला. गौरी मस्तपैकी घरी बसल्या.
तर तुम्हाला आमचा गौरी पूजनाचा, त्यानंतर हा गणेशोत्सवाचा कार्यक्रम कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.